नमस्कार लाडक्या बहिणींनो, पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मला अनेक कमेंट आल्या होत्या की नक्कीच GR काय आहे तो आम्हाला एकदा वाचून दाखवा, तर त्याकरिताच हा व्हिडिओ बनवला आहे. तर एकदा हा संपूर्ण GR मी तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवतो. तत्पूर्वी अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढील अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर इथे पाहू शकता, पहा हा GR अतिशय महत्त्वाचा आहे, नंतर पश्चाताप करून घेऊ नका, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत eKYC करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबत महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग, शासन परिपत्रक क्रमांक देखील येथे दिलेला आहे. हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई 400032. GRची तारीख देखील येथे तुम्ही पाहू शकता, दिनांक 06 फेब्रुवारी 2026. आता संपूर्ण संदर्भ काय आहे थोडक्यात आपण पाहूया. संदर्भ महिला व बालविकास विभाग, शासन परिपत्रक क्रमांक देखील येथे दिलेला आहे. आता इथे प्रस्तावना काय म्हणते पहा. प्रस्तावना: मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी eKYC माध्यमातून दिनांक 31/12/2025 पर्यंत आधार ऑथेंटिकेशनद्वारे eKYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. परंतु सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थी महिलांकडून लाभार्थ्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी किंवा कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा निवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा कसे याबाबतचा पर्याय निवडताना नजर चुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे. अशा लाभार्थी महिलांसाठीच ऑनलाईन eKYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी दिनांक 31/3/2026 पर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. आता हे काही महत्त्वाचे मुद्दे त्यांनी मांडले आहेत, ते देखील तुम्ही पाहून घ्या. 1. उपरोक्त अनुषंगाने योजनेच्या पोर्टलवर सुधारणा करण्यात आली आहे. यापुढे कोणत्याही परिस्थितीत सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून दिली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी. 2. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतांक 2602061212231320 असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रसाद विनायकराव कुलकर्णी, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. तरीही तुम्हाला अजूनही काही शंका असल्यास कृपया कमेंट करून विचारू शकता. पुढील अपडेट करता अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.